सोलापूर शहरात इंस्टाग्राम अकाउंटवर संदेश लिहिलेले दोन फोटो शेअर करून 21 वर्षीय रील स्टार तरुणाने राहत्या घरात दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. हा धक्कादायक प्रकार शेळगी परिसरातील मित्रनगरात बुधवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आला. प्रज्वल बसवराज कैनुरे, राहणार मित्रनगर, शेळगी, सोलापूर असे या तरुणाचे नाव आहे. "आज हम है, कल हमारी याद होगी" असा संदेश त्याने फोटोवर ठेवला आहे. बुधवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास प्रज्वल याने घरामध्ये गळफास घेतल्याचे त्यांच्या घरामधील नातलंगांना आढळून आले. भाऊ रोहित याने नातलंगाच्या मदतीने त्याच्या गळ्याचा फास सोडून खाली उतरवले. आत्महत्येपूर्वी प्रज्वलने मेसेज लिहिलेले दोन फोटो आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले होते. पहिल्या फोटोमध्ये "आज हम है, कल हमारी यादें होगी, जब हम ना होंगे तब हमारी बातें होगी", तर दुसऱ्या फोटोमध्ये "सॉरी पब्लिक, माफ करा मित्रांनो, खूप मोठा निर्णय घेतला आहे मी, माझ्या आईची, माझ्या भावाची काळजी घ्या, हीच माझी इच्छा आहे" अशी पोस्ट केली आहे. प्रज्वल हा मार्केट यार्ड येथे काम करत होता. शिवाय तो सोशल मीडियावर स्वतःचे रील तयार करून पोस्ट करीत होता. तो अविवाहित होता. त्याच्या पश्चात आई आणि एक लहान भाऊ असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली.